श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचे जे हे युग आहे ते आधुनिक युग म्हणून ओळखले जाते. मग या आधुनिक जगतामध्ये जो मानव आहे तो मानव त्याच्या स्वतःचा बुद्धीचा वापर करून तर प्रगती करतच आहेत, पण मानवाने स्वतःला जास्तीत जास्त प्रगत करून घेण्यासाठी यंत्रमानवसुद्धा निर्माण केला आहे. मग या मानव आणि यंत्रमानव यांच्यामध्ये या आधुनिक जगतामध्ये सध्या खूप प्रचंड प्रमाणात जीवघेणी स्पर्धा चालू आहे. मग काय, या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जी काही मानवाने प्रगती केली आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचे जे काही वारे हे वाहत चालले आहेत, त्यामुळे काय होत आहे की जी नीती आहेत, मूल्य आहेत, आपल्या माणसांमधील जी माणुसकी आहे, सदाचार आहे, ह्या जे काही वृत्त्या आहेत त्या कालबाह्य होत चालल्या आहेत. का? कारण आधुनिक तंत्रज्ञानामुळे तर प्रगती झालीच आहे, पण जी माणुसकी होती आधी आधी जे आपले जे आई वडील त्यांची पिढी होती, आपल्या आजी आजोबा यांच्या काळामध्ये माणुसकी खूप मोठ्या प्रमाणात होती. पण जसा जसा माणूस प्रगत होत चालला आहे, त्याने हे जे काही नीती आहेत, मूल्य आहेत, माणुसकी आहे, ह्या जे काही गोष्टी आहेत त्या सोडून दिल्या आहेत आणि तो माणूस प्रगत होत चालला आहे. मग हे कितपत योग्य आहे? तसेच सध्याचं जे शिक्षण आहे ते त्या शिक्षण प्रणालीचा विचार जर आपण केला तर आत्ताचे जे शिक्षण आहे ते फक्त नोकरी मिळण्यासाठी किंवा मुलगा शिकून मोठा व्हावा यासाठी आणि जर त्याला नोकरी मिळाली नाही तर व्यवसाय करण्यासाठी एवढाच विचार करून शिक्षण दिले जात आहे आणि हाच उद्देश सर्वांसमोर शिक्षण घेण्याचा आहे. परंतु मानवी जे जीवन आहे त्या आपल्या मानवी जीवनाला शाश्वत आणि चिरंतन बनविण्याकडे जे काही आपल्याला नीतिमूल्य शिक्षणाची गरज आहे ती गरज आता निर्माण झाली आहे. बघा, सध्याचं शिक्षण हेच आहे की माझ्या मुलाला नोकरी मिळावी, नोकरी नाही मिळाली तर त्याने चांगला व्यवसाय करावा, एवढाच उद्देश समोर ठेवून शिक्षण दिले जात आहे. पण आपलं हे मानवी जीवन तर नश्वर आहे, कधी ना कधी नष्ट होणार आहे. मग या मानवी जीवनाला शाश्वत करण्यासाठी म्हणजेच काय, परमेश्वर हे शाश्वत सत्य आहे. मग आपण हे शिक्षण घेण्याबरोबरच जर आपण नीतिमूल्याचं किंवा माणुसकीने कसं वागावं, कसं नीतिमूल्याचं जे शिक्षण असतं ते जर आपण दिले आणि ह्या आधुनिक जगतामध्ये या नीतिमूल्य शिक्षणाची गरज भरपूर आहे आणि.